वचन निर्भीड पत्रकारितेचे म्हणजे Khabardar pudhari news. महंत रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ आणि बांगलादेशमध्ये हिंदूवर होणाऱ्या अन्यायाविरोधात भाजप आमदार नितेश राणेंच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भव्य समर्थन रॅली निषेध सभेचं सकल हिंदू समाज आणि राष्ट्रीय श्रीराम संघाकडून श्रीरामपूर शहरात आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये प्रचंड हिंदू जनसमुदाय एकत्र आला होता. सध्या विधानसभेचे निवडणुकीचे बिगुल कोणत्या क्षणी वाजू शकते. श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ राखीव असल्यानं या मतदारसंघाला आतापर्यंत सर्व आमदार काँग्रेस सेक्युलर पक्षाचे लाभले, परंतु आता श्रीरामपूरचे तरुण वर्ग, नागरिक, महिला श्रीरामपूरला सुरक्षित ठेवण्यासाठी या ठिकाणी कट्टर हिंदुत्ववादी आमदार पाहिजे, अशी श्रीरामपूरकरांची मागणी आहे. यामध्येच राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर भैया बेग हे दलित वाल्मिकी समाजातून येतात, प्रखर हिंदुत्ववादी आहेत. त्यांनी आतापर्यंत श्रीरामपूरमध्ये सर्वात मोठे लव जिहादचे रॅकेट उद्ध्वस्त करून मुल्ला कट्टर सारख्या टोळीला त्यांची जागा दाखवून दिली, जेलची हवा खायला पाठवलं, अनेक धर्मांतरांचे प्रकरण उघडे केले, त्याला देखील वाचा फोडली, गोरक्षकावर झालेल्या हल्ल्यावर आवाज उठवला. हिंदुत्ववादी कामांमध्ये अग्रेसर असणाऱ्या राष्ट्रीय श्रीराम संघाचे अध्यक्ष सागर भैया बेग यांच्यासोबत जेसीबीमधून भगवा झेंडा भाजपाचे आमदार नितेश राणे यांनी फडकावला. म्हणजे सागर भैया बेग यासारख्या हिंदुत्ववादी आमदार या श्रीरामपूरला द्या, अशा प्रकारचा एक संदेश हिंदुत्ववादी तरुणांना नितेश राणे यांनी दिला. श्रीरामपूर शहर आणि तालुक्यामध्ये सध्या एकच चर्चा जोरदार आहे, ती म्हणजे नितेश राणेंची सभा आणि जेसीबीतून काढलेली मिरवणूक. आता फक्त श्रीरामपूरचा आमदार हिंदुत्ववादी सागर भैया बेग होणार. सागर भैया बेग यांना उमेदवारी मिळावी म्हणून हिंदुत्ववादी तरुणांचे शक्ती प्रदर्शन होते. भाजप आणि महायुतीने सागर भैया बेग यांच्या नावाचा विचार करावा. अनेक वर्ष भाजपासोबत असलेल्या वाल्मिकी दलित समाजाला देखील न्याय मिळेल. श्रीरामपूरची सुरक्षा अबाधित ठेवण्यासाठी सागर भैया बेग यांसारख्या हिंदुत्ववादी आमदारांची श्रीरामपूरला गरज आहे, अशी जनसामान्य हिंदुत्ववादी तरुण आणि महिला वर्गातून भावना आहे. Bureau report, Khabardar Pudhari news, Shrirampur. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी Khabardar pudhari news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.